शहरातील व्यावसायिक इमारतींचे मनपा प्रशासनाने फायर ऑडिट करावे या मागणीचे निवेदन मनसेच्या वतीने मनपा उपायुक्त यांना शहर उपाध्यक्ष किरण रोकडे यांनी दिले. या प्रसंगी वाहतूक सेनेचे विभाग संघटक अमोल गोरे, विभाग अध्यक्ष सनी भुजबळ, उपविभाग अध्यक्ष ओंकार जगदाळे, विशाल भटेजा, मोहित कुलकर्णी, समर्थ मुर्तडक, ऋषी सोनवणे, उदित सूर्यवंशी आदी उपस्थित होते. नुकतीच पत्रकार चौकातील एका व्यावसायिक दुकानाला आग लागून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सुदैवाने त्यात कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु नगर शहरात आतापर्यंत बऱ्याच आग लागण्याच्या घटना घडल्या आहेत असे निवेदनात म्हटले आहे. या घटना टाळण्यासाठी शहरातील सर्व इमारतींचे फायर ऑडिट होणे आवश्यक आहे. मनपा प्रशासनाकडून व्यावसायिक इमारतींचे फायर ऑडिट होत नाही, त्यामुळे अशा घटना घडत आहेत. भविष्यात अशा प्रकारची आग लागून जीवितहानी होऊ नये यासाठी मनपाने या संदर्भात ठोस पावले उचलावीत अशी निवेदनात मागणी करण्यात आली. अन्यथा मनसेचे शहर अध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिकेत मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशाराही निवेदनात देण्यात आला.
की जे आता शनिवारी आग लागली होती माय साईन दुकानाला, तर मागं पण आहे ना साई मेडस नाही का, तिथं H D F C finance आहे, तिथं पण सेम अशी आग लागली होती. प्रॉब्लेम असा होता ना, ज्या कमर्शियल बिल्डिंग्स आहेत का त्याचा फायर ऑडिट अजून आपल्याकडून कुठं झालेलं नाही. तर ते फायर ऑडिट नसल्यामुळे तिथं काय इक्विपमेंट्स पाहिजे, सेफ्टी इक्विपमेंट्स किंवा काय गाईडलाईन्स पाहिजे, कसे कसे तिथं इक्विपमेंट्स पाहिजे, तसं काहीच तिथं होत नाही. तर ते जरा पालिकेने लक्ष देऊन ते फायर ऑडिट करून घेतलं पाहिजे. तर काय होईल म्हणजे कसं लोकांना पण थोडी माहिती असली की थोडं सोपं जाईल नाही का आग आगीवर नियंत्रण मिळवायला. आता इथंही थोडं काय मोठं होतं ते साई मेडसमध्ये झालं आणि ते खूप मोठं होतं, कारण खाली हॉस्पिटल पण होतं, तेव्हा हॉस्पिटलला पण पेशंट टाइमवर शिफ्ट झाले म्हणून जरा थोडी जीवित जीवितहानी झाली नाही तिथं.
केलं.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगर अहमदनगर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त साहेबांना भेटून निवेदन देण्यात आले. निवेदन द्यायचं कारण असं की शनिवारी जी पत्रकार चौकामध्ये दुकानाला आग लागली होती, तर अशा आग लागण्याच्या प्रमाणे नगर शहरामध्ये बऱ्याच वेळा आतापर्यंत अशा आग लागण्याचे प्रकार घडले आहेत. तरी महानगरपालिकेने लवकरात लवकर फायर ऑडिट करून जे कमर्शियल बिल्डिंग असतील, व्यावसायिक ठिकाणे असतील, त्या ठिकाणचे बिल्डिंगचे फायर ऑडिट करून लवकरात लवकर त्या ठिकाणी आग आटोक्यात आणण्यासाठी ज्या उपाययोजना केल्या जातात त्या उपाययोजनांवर भर द्यावे व फायर ऑडिट करून जे आग आटोक्यात आणण्याचे काम आहे ते करावे व भविष्यात अशा प्रकार अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची जी घटना आहे ती मोठ्या प्रमाणात घडू नये व जीवित हानी होऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न करावे. जर यांनी लवकरात लवकर या संदर्भात उपाययोजना केल्या नाहीत तर महाराष्ट्र निर्माण सेनेचे शहराध्यक्ष गजेंद्र राशीनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पालिका दालनात मोठ्या स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.